नेवासा येथील नेवासा मेलडी ग्रुपच्या वतीने अभिनेते स्वर्गीय मनोजकुमार यांना त्यांची गीते गाऊन श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. वास्तुशिल्पकार राजेंद्र परदेशी यांच्या संकल्पनेतून व मेलडी ग्रुपचे संस्थापक सेवानिवृत्त नायब तहसीलदार चंद्रकांत कांदे यांच्या प्रेरणेतून स्वर्गीय मनोजकुमार यांना गीतांच्या माध्यमातून श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नेवासा येथील औदुंबर चौकात असलेल्या हॉटेल प्रणाम हॉलच्या सभागृहात अभिनेते स्वर्गीय मनोजकुमार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मेलडी ग्रुपचे प्रमुख चंद्रकांत कांदे यांच्या हस्ते स्वर्गीय मनोजकुमार यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ व्यापारी कृष्णाजी डहाळे, इंजिनियर सुनीलराव वाघ, वास्तुशिल्पकार राजू परदेशी, सुधीर चव्हाण, राजू शेख, अभयकुमार मोहिते, विशाल पवार, दीपक सुपेकर, भगवान पटेल, मुबारक शेख यांनी मनोजकुमार यांच्या गाजलेल्या चित्रपटांची गाणी गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यावेळी रसिक म्हणून सांस्कृतिक चळवळीत दिलेल्या योगदानाबद्दल व्यापारी भगवान पटेल व ज्येष्ठ व्यापारी जयकुमार गुगळे यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ व्यापारी जयकुमार गुगळे, नवोदय विद्यालयाचे माजी प्राचार्य अन्सार शेख, शिक्षक विक्रम गोसावी, संतोष भांबरे, प्रसाद फाटक, भारत कोकणे, बाळासाहेब मिटकरे, कांदे चष्मा फर्मचे प्रमुख स्वप्नील काकडे, वास्तुशिल्पकार सूरज परदेशी, स्वच्छता कामगार नेते सनी चव्हाण, रंजनदादा जाधव, बंटी जाधव, कुमार गरुटे, माधुरीताई जाधव यांच्यासह रसिक श्रोते उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.